Swargate ST स्थानकातील शिवशाही बसमध्ये तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने राज्यात खळबळ उडवून दिली होती. याच प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याच्या वकिलाकडे सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या वकिलाचं अपहरण करून मारहाण केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. साहिल डोंगरे असं या मारहाण झालेल्या वकिलाचं नाव असून तो गाडे यांचे वकील वाजेद खान बिडकर यांच्याकडे सहाय्यक वकील म्हणून काम करतो. या हल्ल्याच्या घटनेबाबत वाजेद खान बिडकर यांनीही दुजोरा दिलाय.
मी ॲडव्होकेट वाजेद खान बिडकर, माझे ज्युनियर ॲडव्होकेट साहिल डोंगरे काल यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. त्यांना गाडीमध्ये उचलून काही अज्ञात इसमांनी नेलं, त्यानंतर त्यांना मारहाण करून दिवे घाटात फेकून देण्यात आले. मग तो त्या व्यक्तीने कसाबसा आपला जीव वाचवत तो सध्या ॲडमिट आहे, ससून हॉस्पिटल येथे ॲडमिट आहे. सत्य कारण, खरं कारण अद्यापही समोर आलेलं नाही आहे. तर हे का होतं आहे मलाही माहीत नाही आहे. निश्चितच आम्हाला न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे, पोलीस यामध्ये ॲक्शन घेतील. आणि मित्रांनो, भविष्यात माझ्याही जे अशा प्रकारे जीविताला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळं वकिलांवर जे हमले होत आहेत, ज्या प्रकारे वकिलांसोबत कृत्या केल्या जात आहेत, ॲडव्होकेट ॲक्ट्स कडक केला गेला पाहिजे आणि वकिलांचे जे कायदे आहेत ते मजबूत केले गेले पाहिजेत. धन्यवाद.
यांनी साहिल डोंगरे यांचा एक व्हिडिओ देखील शेअर केलाय.
मी एक केसेसच्या संदर्भामध्ये हडपसर पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्या दरम्यान एक रात्रचा टायमिंग एक अंदाजे 10, 10:30च्या आसपास झाला होता. मी तिथून थोडंसं एक लघवीला गेलेलो. तिथून कोणीतरी माझ्या काहीतरी पाठलाग असं करत होतं असं मला आजमावलं. तिथून मी स्थलांतर पोलीस स्टेशनला गेलो. नंतर आल्याच्या नंतर तिथं कोणीच नव्हतं. जेव्हा 12 वाजून 40 एक मिनटं झाली असतील, म्हणजे थोडक्यात 1 वाजते, त्या दरम्यान तिथे एक गाडी आलेली होती. आता गाडी तर हवेनं प्रत्येकजण वाचतात. मी गेलो होतो पेट्रोल पंपावर, मला जायचं होतं तेल टाकण्यासाठी. एक गाडी आली आणि
मात्र पोलीस तपासात वेगळीच माहिती समोर आल्याने या प्रकरणाला ट्विस्ट आलाय. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार साहिल डोंगरे याने मद्यप्राशन केलं होतं आणि तो गाडीवरून पडल्याची देखील शक्यता आहे.
केलं.